जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
शाळा मुलांची की गुरांची कोणाची? नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. भडगाव तालुक्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ, शाळेवर एकही शिक्षक हजर नाही. शासनाचा पगार घेऊन जर शिक्षक शाळेवर हजर राहत नसतील तर यामागचे कारण काय? शिक्षक करतायत प्लॉटिंग व्यवसाय. शाळेत जनावरांचा गोठा की जनावरांच्या गोठ्यात शाळा, हे चित्र शिक्षणाच्या मंदिराची दुर्व्यवस्था जाहीर करते. प्रशासन लाख दावे करो, मात्र फोटो खरी कहाणी सांगतात. हे प्रकरण महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील काळींची वस्ती शाळा महिंदळे येथील आहे. येथील दृश्य पाहून हैराण व्हाल की शाळेतच जनावरांचा गोठा केला आहे. शाळेत हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच विद्यार्थी आहेत. तरी देखील शिक्षक या ठिकाणी उपस्थितीत नसल्याचे दिसून आले. गट शिक्षण अधिकारी विश्वास हरी पाटील यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मी आत्ताच दोन तीन दिवस झाले रुजू झाले आहे. मला काही कल्पना नाही. चौकशी करून कारवाई करण्यात येईल अशी माहिती दिली. ही शाळा तालुक्याच्या ठिकाणापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. शाळेचा वर्ग खोलीत जनावराचा चारा गोठा आहे. या वर्गात जनावरांचा चारा ठेवला आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे विद्यार्थी त्रस्त आहेत. याकडे संबंधित विभाग लक्ष देतील का? नागरिकातून चर्चा होत आहे. गावाकडची बातमीसाठी भडगाववरून आमचे प्रतिनिधी गणेश पाटील यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.